नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडच्या पुढच्या भागात आज आपण बघणार आहोत, वसु आत्याला पोलीस नेत असतात तेव्हा रम्या तिथे येते आणि रम्या सगळ्यांना प्रश्न विचारू लागते की आईने असं काय केलं आहे, एवढं कोणतं काम केलेलं आहे की तुम्ही एवढा टोकाचा निर्णय घेताय आणि आईला पोलिसांच्या हवाले करताय. यावर विक्रम म्हणतो की तुझ्या आईने जे काही केलं आहे ते तू तुझ्या आईलाच विचार. यावर मानिनी म्हणते, असं कसं, आईने केलेले प्रताप मुलीला माहीत असतीलच की, काय रम्या माहिती आहे ना तुला? यावर रम्या म्हणते की मामी मामा तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? मामा अरे काय झालं काय आहे? यावर जीवा सगळी हकीकत रम्याला सांगतो आणि म्हणतो, रम्या प्लीज आता असं म्हणू नको की तुला यातलं काहीही माहीत नव्हतं, तुला या सगळ्या गोष्टींची माहिती होती, ठीक आहे, आणि तू आणि आत्याने मिळून हे सगळं केलेलं आहे हे सुद्धा मला माहिती आहे, तेव्हा आता काही खोटं नाटं सांगून कारण बनवू नकोस, मला सगळ्यांची सगळी वास्तविकता कळलेली आहे. यावर रम्या म्हणते की तुझ्याकडे प्रूफ काय आहे जीवा? ज्या ज्या गोष्टींवर तू एवढा उड्या मारतोय पोलिसांनासुद्धा प्रूफ लागेल थांबून घेतलेलं असतं. आणि पोलीसही आता जीवाला म्हणू लागतात की तुमच्याकडे काय ठोस पुरावा आहे तेव्हा ते आम्हाला सांगा. काव्या दिसताना काव्या तिथे नसते. आता विक्रमही जीवाला संशयास्पद नजरेने बघू लागतो आणि म्हणतो की हो जीवा, हे खरं आहे, तुला हे सगळं दीपकने सांगितलं असं तू बोललेलास, पण मग दीपकने तुला सांगितलं हे कशावरून? दीपक तुला खरंच भेटला होता ना? नाही, तसा आमचा तुझ्यावर विश्वास आहे, पण पोलिसांना बाता लागत नाही, पोलिसांना विटनेस लागतो, प्रूफ लागतो. प्रूफच्या बेसवर तुझ्याकडे आहे का दीपक? यावर जीवा म्हणतो की हो, मी त्याला फार्म हाऊसला बंद करून ठेवलं आहे. यावर दीपक तिथे असलेल्या त्याच्या मित्राला कॉल करतो, विचारतो. त्याचा मित्र म्हणतो की अरे दीपक कधीच इथून पळत सुटलाय, आता काय करायचं आहे आपण? यावर जीवा म्हणतो की असा कसा पळाला, तू त्याला पळू कसं दिलंस? यावर जीवाचा मित्र म्हणतो की अरे मी थोडा वेळासाठी फोनवर बोलत असतानाच इकडनं दीपकने पळ काढला, तो कसा सुटला हे मलाही नाही कळालं. यावर जीवा म्हणतो अरे शोध त्याला. यावर जीवाचा मित्र म्हणतो की हो, मी त्याचा शोध घेतोय. तेव्हा ऐकून उलट प्रश्न करू लागते. ती म्हणते काय जीवा, तुझ्याकडे तर पुरावाही नाही आहे, माझ्या आईवर तू असे खोटे नाटे आरोप करूच शकत नाहीस. यावर जीवा म्हणतो खोटं नाटं तर तुम्ही बोलत आलाय आजवर आमच्याशी. यावर विक्रम मात्र आता चिडतो. विक्रमला असं वाटतं की जीवा नसलेला आहे. तेव्हा जीवा म्हणतो की जीवा हे खरं नसेल तर प्लीज आताच सांग, खोटं बोलून तू जर हे सगळं करणार असशील मला मुळीच पटणार नाही आहे, मला ही गोष्ट तुझ्यावर विश्वास आहे, तेव्हा खरं काय ते सांग. यावर जीवा जीवाच्या आकांताने सांगत असतो की बाबा खरंच मी दीपकला भेटलो, दीपकला मी मारहाणसुद्धा केलेली होती आणि दीपकला मी बंद करून ठेवलेलं होतं. यावर पार्थ म्हणतो की बाबा जीवा सांगतोय तर त्यात काहीतरी तथ्य असेल. पुन्हा एकदा विचारतो, जीवा तू नक्की शुअर आहेस ना?
कारण अरे खूप नाजूक गोष्ट आहे ही. यावर वसु आत्या म्हणते की काय आता बाहेरची लोकं घरात आली, त्या लोकांनी कानं टोचली आणि तुम्ही त्या गोष्टींवर भरोसा ठेवू लागला आहात. तुम्ही हे सगळं विसरून जाता ना की मी तुमची आत्या आहे, तुम्ही मला आधीपासून ओळखता. यावर जीवा म्हणतो की आत्या प्लीज तू तर याबद्दल काही बोलूच नकोस, जवळची जवळची म्हणून तूच आमचा विश्वासघात केलेला आहेस. यावर आता विक्रम मात्र चिडतो आणि वसुंधराचा जीवा करत असलेला अपमान ऐकून अपमान करतो. त्यावरून विक्रम आता जीवाच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की बस, खूप झालं, खूप ऐकून घेतलं तुझं. यावर रम्या म्हणते की अरे मामा, तू तू सगळं ऐकलंस त्याचं, हे सगळं खरं आहे, पण ॲटलिस्ट तू तरी पुरावा मागायचा. तुला तुझ्या बहिणीवरही विश्वास नाही का रे? तुम्ही तर लहानपणाचे भाऊ बहीण आहात ना, ती तर तुझी मोठी बहीण आहे, तेव्हा तुझी मोठी बहीण असं सगळं का कर? मानिनी म्हणते की रम्या मोठ्यांमध्ये बोलू नकोस, तू जरा गप्प बस. यावर रम्या म्हणते की मामी मला नाही वाटत यामध्ये आईची काही चूक आहे, हा जीवा खोटं बोलतोय. यावर जीवा म्हणतो की दीपक जर तिथून पळत सुटला नसता तर आज मी तुमच्या सगळ्यांच्या समोर दीपकला हजर केलं असतं, पण माझ्याकडे पुरावा नाही याचा अर्थ असा नाही आहे की मी गप्प बसणार आहे. यावर वसुंधरा म्हणते की तुझ्याकडे खरंच पुरावा असता तर तू एवढा ना तर तू तो पुरावा सादरही केला असता, नुसत्या बाता जोडून काहीही होत नसतं बरं का जीवा. यावर जीवा म्हणतो की आत्या, आणि जर मी पुरावा सादर केला तर तुला जेलमध्ये जायला लागणार आहे. यावर विक्रम म्हणतो जीवा बाद झाला आता, असं विक्रम आता पोलिसांना म्हणतो. यावर जीवा म्हणतो की नाही इन्स्पेक्टर साहेब थांबा, मी काहीतरी करून पुरावा आणेन. यावर विक्रम म्हणतो की जीवा नाही नाही म्हणता तू खरंच खूप मोठी चूक करून बसलेला आहेस, तेव्हा एकतर पोलीस इथून जातील एकतर तू या घराबाहेर पडशील, असं म्हणत विक्रम जीवाला घराबाहेर काढायला जातो आणि धक्का मारतो. यावर पार्थ आणि नंदिनी जीवाला सावरतात. नंदिनी म्हणते की बाबा एवढे टोकाचा निर्णय घेऊ नका, जर जीवा काहीतरी बोलताय तर नक्कीच जीवांना काहीतरी सापडलेलं असेल, जीवा उगाच असं नाही बोलणार, कारण जीवांना त्यांच्या आत्यांवर भरोसा असू शकतो. काय सांगावं की त्यांचा भरोसा तुटलेला आहे. यावर काव्य तिकडनं येते आणि म्हणते की जीवा बरोबर बोलतोय, त्याचा भरोसा खरंच तुटलेलाच आहे, कारण हा सगळा खेळ घालणाऱ्या आत्याच होत्या. यावर वसुंधरा म्हणते की हो, हिनेच ही ठिणगी पाडलेली आहे वाटतं, बहुतेक जीवाच्या डोक्यात घालणारी हीच असणार आहे. यावर काव्या म्हणते की हो का, आणि जर मी पुरावा सिद्ध केला तर? यावर रम्या म्हणते की तू कुठून आणणार आहेस पुरावा, तू या घरामध्ये आली तशी भांडणच होता या घरामध्ये, तू या घरात आल्यापासून तू या घरात आग लावण्याचा प्रयत्न करते आहेस काव्या, लक्षात ठेव. यावर काव्या म्हणते की ठीक आहे, हा घ्या मग पुरावा. असतं सोबत जीवाचा मित्रही असतो. जीवाचा मित्र जोरात दीपकला पोलिसांच्या समोर हजर करतो आणि धक्का मारतो. यावर दीपकला बघून जीवाच्या जीवात जीव येतो आणि जीवा दीपकला म्हणतो की दीपक हीच ती वेळ आहे, तू मला तेव्हा जे काही सांगितलेलं आहेस ते सगळं आता सगळ्यांसमोर सांग सगळ्यांना.
यावर दीपक आता एक एक गोष्ट बोलू लागतो. इकडनं वसुंधरा दीपक सगळं खरं खरं सांगून देतो. दीपक म्हणतो की माझं नंदिनीवर एकतर्फी प्रेम होतं, मला तिचं लग्न दुसऱ्यासोबत होताना बघवत नव्हतं, तेव्हा माझ्या डोक्यात नसताना या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात या वसुंधरा मॅडमने टाकलेल्या होत्या. मॅडमची आहे आणि वसुंधरा मॅडमने मला या सगळ्या गोष्टींसाठी पैसेसुद्धा दिले होते. लग्नाच्या दिवशी नंदिनीला किडनॅप करायला सांगणाऱ्या वसुंधरा मॅडमच होत्या. त्याचबरोबर काव्याला नंतरून त्रास, नंदिनीवर जीवघेणा हल्ला करण्याचं कामसुद्धा मला वसुंधरा मॅडमनेच सांगितलेलं होतं. यावर वसुंधरा म्हणते की हा माणूस सपशेल खोटं बोलतोय. यावर दीपक म्हणतो की तुम्ही मला कामाच्या मोबदल्यात दिलेल्या पैशांच्या ट्रान्झॅक्शनचा माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे, मी तो दाखवू शकतो. आता वसुंधराला काहीही मार्ग उरलेला नसतो. सगळ्यांसमोर पुरावा आल्या कारणाने सगळे आता गप्प बसलेले असतात. मानिनी विक्रमला समजावते की आपला जीवा खोटं बोलत नव्हता, आपण उगाच आपल्या जीवावर संशय घेतला आणि जीवाला उगाच तुम्ही बरं वाईट बोललात, आता तुम्हीच ठरवा काय करायचं ते. यावर काव्या म्हणते, आता तुम्हाला थोडंही काही वाटलं नाही का हो? तुम्ही 4 जीवन उद्ध्वस्त केले. यावर वसुंधरा काहीही न बोलता तिच्या बेडरूममध्ये निघून जाते आणि आतून स्वतःला लॉक करून घेते. यावर रम्या पटकन तिच्या दाराजवळ जाते आणि दरवाजा ठोकण्याचा प्रयत्न करत असते. आई आई दार उघड, अगं तू दार बंद का केलंयस, तू काय करणार आहेस आत जाऊन, आई प्लीज दार उघड. यावर वसुंधरा प्रचंड घाबरलेली असते, कारण तिचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं आणि आता पोलीस तिला धरायला आलेले असतात. तेव्हा लेडीज कॉन्स्टेबल दरवाजा ठोकू लागतात. त्या म्हणतात की वसुंधरा मॅडम, भरपूर झाली तुमची नाटकं, चला बाहेर या. यावर जीवा म्हणतो की अशा कशा त्या बाहेर येणार नाही, येतील त्याबरोबर, असं म्हणत जीवा वसुंधराच्या बेडरूमचा दरवाजा तोडू लागतो आणि फायनली तो दरवाजा तोडतो आणि वसुंधराला पोलीस ओढतच घेऊन जातात. वसुंधरा जात नसते, वसुंधरा सगळ्यांना झटकायला बघते, पण तरीसुद्धा पोलीस आता वसुंधराला तिच्यासोबत घेऊन जातात. सोबतच दीपकलाही सोबत तिथून विटनेस म्हणून घेऊन जातात. एकीकडे जीवा रागात त्याच्या खोलीत निघून येतो आणि त्याला शांत करायला मागोमाग नंदिनीसुद्धा येते. नंदिनी म्हणते की जीवा शांत व्हा, किती रागराग कराल. यावर जीवा म्हणतो की किती कठीण आहे हे सगळ्यांचं. सुरुवातीला मी सांगितलं तेव्हा सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि नंतर रम्याने एक ठिणगी काय टाकली, बाबांनी माझ्यावरच उलट तपासण्या सुरू केल्या. पुरावा जर काव्याने आणला नसता तर ऐन वेळेवर काय झालं असतं कोणास ठाऊक. यावर नंदिनी म्हणते की शांत व्हा, वसुंधरा आत्या खरंच असं करतील असं मलाही वाटलं नव्हतं, पण ठीक आहे, आता सगळं झालं आहे शांत. एकीकडे रम्या मात्र खूप रडत असते. रम्याला काय करावं ते कळतच नसतं. तेव्हा विक्रमही म्हणजे जेव्हा वसुंधराला नेत असतात तेव्हा विक्रम स्वतः पोलिसांना सांगतो की इन्स्पेक्टर साहेब, खरंच या बाईला आमच्या नजरेपासून दूर करा, घेऊन जा तुमच्यासोबत.
हे सगळं बघून रम्याला त्याचं जास्त वाईट वाटत असतं की मामाने आपल्याच आईला घराबाहेर काढलं, आपल्या आईचं पितळ उघडं पडलं. यावर आता घरामध्ये वातावरण खूप तापलेलं असतं. जीवाला नंदिनी शांत करू लागते, एकीकडे नंदिनी शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.